नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? श्री सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा बघा माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आता हा पसारा किती पडला आहे बघा. हा आता पसारा आवरून घ्यायचा आहे, नंतर पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. मी पसारा आवरतच होते त्यावेळेस माझ्या लक्षात आलं शिळा भात आहे. भात आता मी गरम करणार आहे. कोथिंबीरचं मीठ टाकते, जिरी मोहरी टाकली, त्याच्यात थोडंसं लसूण कोथिंबीरीचं मीठ आहे, थोडीशी हळद, आणि हा आपला भात. असा हा आपला भात तयार झालाय फोडणीचा. मी आता पूजा करायला बसलेली आहे. आता मी देवपूजा करणार आहे आणि नंतर आपले दुसरे कामं.
आता संध्याकाळचे सहा वाजून गेलेत आणि आता मला पावभाजी करायची आहे आज. आणि मी पावभाजीची तयारी करत आहे. त्याच्यासाठी मी बाहेर सा साहित्य काढून ठेवले, ते तुम्हाला दाखवते. इथे एक बीट आहे माझ्याकडे शिल्लक, एक बीट घेतले, दोन टोमॅटो घेतलेत आणि शि शिमला मिरची घेतली, बटाटे घेतलेत काही, आणि हे फ्लावर आहे, दोन कांदे घेतलेत मोठे, आणि आपल्याला हे आलं लसणाची पेस्ट करायची आहे. एवढं साहित्य मी पावभाजीसाठी काढलेलं आहे. आणि कोथिंबीर आहे ती मी आणखीन काढली नाही, कोथिंबीर चिरून घेणार आहे. आणि चला मग पा पावभाजी करू. मी ह्याला सगळ्यांना कट करून घेते. हे भाज्या चिरून घेतल्यात, आता आपल्याला ते धुवून घ्यायचे. ही ढबू मिरची, फ्लावर, बटाटा एवढं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर आपण हे कुकरमध्ये घालू. आता ह्या सगळ्या भाज्या घालून हे आपल्याला शिजवून घ्यायच्यात. यात बीट घालायचं, या बीटनं भाजीला कलर छान येतो. आता आपण ह्याच्या शिट्ट्या काढून घेऊ. यात पाणी घालून घेऊ. याला झाकण लावून घेऊ. आता आपण ह्याच्या शिट्ट्या काढून घेऊ चार पाच. ही आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे फोडणीसाठी टमाटर आणि कांदा पण चिरून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. कोथिंबीर आधी थोडी टाकून नंतर थोडी टाकून.
आता कुकरची हवा गेली, आता भाजी शिजली आहे का बघू. आता ही मस्त अशी शिजली आहे. आपण ह्याला मॅश करून घेऊ. माझ्याकडे मॅशर नाही, ह्या रवीने मी ही भाजी मॅश करून घेणार आहे. अशी मस्त अशी मॅश झाली आता. आता आपण भाजी करून घेऊ. आता मी ह्यात तेल टाकते, दोन पळ्या तेल टाकते छोट्या, आणि बटर, हे बटर आहे. आता ह्यात कांदा घालून घ्यायचा. मी दोन मोठे मोठे कांदे चिरले होते. आता ह्याला लाल होईपर्यंत परतायचं. आपला कांदा कट परतून झालाय आणि आलं लसणाची पेस्ट घालत आहे. हे पण परतून घ्यायची छान. दोन चमचे लाल तिखट टाकायली आणि पावभाजी मसाला, पावभाजी मसाला टाकत आहे मी. हा पण दोन चमचे टाकायचा, या अंदाजानंच टाकत आहे. आणि दोन्ही पण असं जरा परतून घ्यायचं आणि जरा परतलं की यात टोमॅटो घालायचा. यावर जरा झाकण टाकून थोड्या वेळ टोमॅटो मऊ शिजू देते. झाकण काढून बघू. टोमॅटो मऊ झालेला आहे आता.
आपण यात भाजी टाकून घेऊ आता. आता ह्यात जरा गरम पाणी टाकू, जरा घट्ट झाली भाजी. हलवून घेऊ. इथं पाणी गरम करून घेतले, आणखी थोडंसं पाणी लागेल. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ, नंतर आणखी टाकू. आता थोडीशी टाकून घेते. आणि झाकण टाकून शिजू देऊ थोडं वेळ. आता ह्यात मीठ टाकू. आणि झाकण टाकून शिजू देऊ. आपली पावभाजी तयार झाली. मस्त वास सुटला आहे आता ह्याचा आणि रंग पण छान आला. आपण ह्यावर जरा कोथिंबीर टाकून घेऊ. आता मी ही बाजूला काढून ठेवते आणि पाव गरम करून घेते. त्यावर तेल टाकून घेते जरा आणि असं पसरवून घेते. थोडा मसाला टाकून घेते त्याच्यावर. आणि असे पाव शेकून घेते. आता हे दुसऱ्या बाजूने असे शेकून घ्यायचे आणि पलटून शेकून.
ही झाली आपली पावभाजी तयार. चला तर मग मी या प्रकारे सगळे पाव भाजून घेते आणि आम्ही ही पावभाजी खातो. आणि मी त्याचे माझा व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.